की अरे, ज्या कुठल्या कंडिशन मधून तो आलाय हे त्याचं वातावरण आहे, त्याला माहितीच नाहीये की चांगलं कसं वागायचं, तो शिकलेलाच नाहीये की how to behave positive, तो शिकलेलाच नाहीये की how to communicate good, तर त्याला कसं कळणार? त्याला माहितीच नाहीये गुड बिहेवियर, मग तो कसं वागणार? असं जर आपण समजलं, ती त्याची रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्या वागण्याची त्याच्यावर दिली आणि तुम्ही नाही घेतली तर तुम्ही खूप स्ट्रेस फ्री राहता. आपल्याला ताण कशाचा होतो? तो माणूस माझ्याशी तसं का बोलला, ती व्यक्ती माझ्याशी असं का वागली, ते मला तसं का म्हटले, मग त्याचा सतत विचार करत राहणं. पण ते तसं का म्हटले हे त्यांना माहितीये ना, आपल्याला थोडी माहितीये, आणि आपण त्याचा स्ट्रेस घेतो. ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही त्याचा ताण घेऊन काय फायदा आहे का? बरं मला सांगा, ज्या माणसांच्या सोबत असल्यानंतर तुम्हाला चांगलं वाटत नाहीये, you are not feeling good, ती माणसं आयुष्यभर जपून काय करायचं तुम्हाला? जाऊ द्या ना, गेली तर let go, लांब राहा, दूर जाऊ द्या, जेवढी जातील तेवढी जाऊ द्या. आपल्याला चुकीचं वाईट म्हणून गेली तर जाऊ द्या, let it go. खूप जवळची माणसं सोडलेली आहेत मी, खूप जवळची. असं वाटत होतं की कधीच ही माणसं आपल्यापासून लांब जाणार नाही, अशी माणसंही सोडलेली. त्यावेळेस मला जाणवलं की त्यांच्यासोबत असताना माझा कॉन्फिडन्स कमी होतोय आणि आयुष्यामध्ये कॉन्फिडन्सचा गेम आहे सगळा. आत्मविश्वास जर तुमचा जबरदस्त असेल ना, you can do anything. आणि जिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स कमी वाटतोय, ती जागा, ती माणसं, ती परिस्थिती जेवढी लांब करता येईल तेवढी लांब करा. Choose your life. आणि तुमच्या आयुष्यामधली आसपास असलेली माणसं सकारात्मकच पाहिजेत. It is your choice. Somehow family members आपली चॉईस नसते, पण सर्टनली त्यांना इग्नोर करणं किंवा त्यांना फ्लाईट मोडवर टाकणं तरी आपल्याला जमलं पाहिजे, जमलंच पाहिजे. लांब जावा, दूर राहावा, तात्पुरतं बोला, पण स्वतःची एनर्जी प्रोटेक्ट करा. तुम्ही खायचं प्यायचं, व्यायाम करायचा, मेडिटेशन करून एनर्जी घ्यायची पॉझिटिव्ह, आणि कोणीतरी दोन शब्द बोललं की सगळा कचरा त्याचा नकोय आपल्याला. हे येतंय लक्षात? त्यामुळे ज्या आत्ताच्या दत्ता मित्र, एवढ्या वर्षांपासूनची माझी मैत्री कसं जाऊ लांब, असा करतो पण तो त्याचा मला त्रास होतो, सोडा, आत्ताच सोडा, अजून दहा वर्षांनी सोडायची वेळ येण्यापेक्षा. तुमची लाईफ म्हणजे made your life best and best, best मधली बेस्ट गोष्ट तुमच्या स्वतःसाठी तुम्ही आणून ठेवली पाहिजे. That is called the self love. Protect yourself from the negative energies. ह्या जगामध्ये एनर्जीज खूप वाईडली काम करतात, त्यामुळे एनर्जीज तुमची प्रोटेक्ट करा. अभ्यासाचा ताण आलाय म्हणून माझ्याकडे एखादा माणूस आलाय, खूप कमी झालंय, ताण असाच येतो, कोणतरी काहीतरी बोललंय, गर्लफ्रेंडच बोलत नाही, हज-, ते काय म्हणतात बॉयफ्रेंडच बोलत नाही, हजबंड असा वागतो, बायको अशी करते, सासू अशी करते, सासरे असे करतात, हे स्टाफ असा आहे, हे करूनच माझ्याकडे सगळे प्रॉब्लेम आहेत.
ऍक्च्युअल प्रॉब्लेम फार कमी आहेत लोकांचे. त्यामुळे तुम्हाला सेल्फ मॅनेजमेंट ह्याच्यामध्ये जमलं पाहिजे आणि ते एकच आहे, जे नकारात्मक आहे, जे एनर्जी खात आहे, ज्याने खूप निगेटिव्ह फील होत आहे, ज्याने कॉन्फिडन्स डाऊन होतोय, जस्ट गो अवे, लांब जावा. थोड्या दिवस त्रास होतो, ब्रेकअप झाल्यानंतर तीन महिने रडून काढा, मी कायम सांगते. पण जर ते योग्य नसेल तर मूव्ह, लांब जावा. कदाचित खूप बेस्ट गोष्ट तुमची वाट बघतीये, पण तुम्ही तिथंच अडकलाय. ते खिळे हातात धरतो की नाही आपण, आपल्यालाच टोचत असतात तरी पण धरतो. सोडा एकदा, थोडा त्रास होईल, त्यानंतर you will feel comfortable. जवळातली जवळ म्हणजे एकदम जवळ ती जवळ व्यक्ती जरी लांब गेली ना तरी त्याचा त्रास फार तर फार तीन महिने ते सहा महिने टिकतो, त्यानंतर you will be fine. येतंय लक्षात? त्यामुळे जस्ट let it go, जाऊ द्या. ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, ज्याला थांबायचंय तो थांबतो. कुणाला ओढून तुमच्या आयुष्यात ठेवू नका. आणि जेवढं तुम्ही ओढून ठेवणार आहे तुम्ही अडकणार आहे आणि तुमची एनर्जी खराब होणार. त्यामुळे जिसको जाना है उसको जाने दो, जिसको रहना है वो रह जाएगा. ओके, सो सर्टनली आता जो स्ट्रेस आहे, ज्या गोष्ट तुम्ही लिहिलेत, लिहिल्यावरती माणसाला जास्त क्लॅरिटी येते की नक्की काय प्रॉब्लेम आहे, म्हणून मी तुम्हाला लिहायला सांगते. वेळ.